सार्वजनिकांसाठी विश्रांती, सभा आणि कार्यक्रमासाठी बांधण्यात आलेले रंगमंदिर आज PDOच्या निष्काळजीपणामुळे मूर्तीच्या शेजारी शौचालयामध्ये रूपांतरित झाली आहे. होय, बेळगाव जिल्ह्यातील मुडलगी तालुक्यातील Vadeyarahatti ग्रामपंचायतीच्या PDOला सार्वजनिक आरोग्याची कसलीही काळजी नाही, हे रंगमंदिराच्या परिसराकडे पाहिले की लक्षात येते. शौचालयाच्या अगदी शेजारीच विहीर असून येथील पाणी आसपासची कुटुंबे वापरतात. मानवी मलमूत्राचे पाणी बोरवेलच्या पाण्यात मिसळण्याची शक्यता असल्यानं ग्रामस्थांच्या आरोग्यावर गंभीर परिणाम होऊ शकतो. इतकं सर्व माहिती असूनही Vadeyarahatti PDO मात्र बेफिकीर. गावकऱ्यांची कामे हवीत पण ग्रामस्थांचे आरोग्य नको असा PDOंचा कारभार असल्याचं ग्रामस्थांचं म्हणणं आहे. किमान आता तरी PDOनी जागे होऊन शौचालय तत्काळ दुसरीकडे हलवावे अशी ग्रामस्थांची मागणी आहे. मनोहर मॅगेरी, KMM marathi, Gokak.